तिकडं वर जातो. माझा व्हिडिओ शूट कराल काय? व्हिडिओ नाही येत, मग एक फोटो काढा. चला, एक फोटो तर काढा माझा. इकडं दिसतोय काय? ह्याच्यावर दिसेल काय? माझा फोटो दिसतोय का त्याच्यावर?
हा, दिसतोय दिसतोय.
आ, कशी दिसते मी? आणि आमची जोडी
त्या हिशोबाने सोबत नाही.
असं तुम्हाला वाटतं. मना काय आहे, मना जाऊन जिकडं तिकडं प्रॉपर्टी बनवायची आहे.
आले त्यांची
कुठं आहे? कोण आले?
आलेली.
गौरव, तुम्ही हे करा, तुम्ही तुमच्या सीटवर जाऊन बसा ना.
असं असं
कोण माझा मोबाईल ठेवा. चला, मी सांगते काय करायचं ते. इकडे बस.
झालं.
एक मिनिट. गोपू, गोपू,
अगं साहेब वरती उभे आहे, इकडं तरी बघ.
तसं नाही, आमच्या मध्ये हे जे दांडूक लावलं त्याचं काय करू?
अगं चांडूक नाही ग.
मला दिसत नाही आहे. हो, त्यांची खुर्ची घेऊन इकडे या. मला माझ्या नजरेसमोर आलाय तुम्ही. ती खुर्ची घ्या ना, इकडे या.
हॅलो,
ओ, बसा ना तिकडं.
सर.
आमच्या राजू दादांनी खुर्ची पण आणली तुमच्यासाठी, बसा. म्हणजे डोळ्यापासून लांब जाऊ नका आज. पाणी बिनी, चाय, कॉफी काय नको? पाण्याचे कॅरेट मागवले तुमच्यासाठी, बघा. नको? माझा व्हिडिओ शूट करा ना.
आता माझं झालेला आहे.
याच्यात माझा काहीच हात नाही. मी आधीच सांगतो, मला गप माझ्या घरी जाऊ द्या साहेब, नाही तर तुमचे तीन बॉडीगार्ड माझ्याकडे येतील. मी गप मला जाऊ द्या. हा, अगं ते साहेब एवढे कुठं हे काय केलं? कशाला दिलं मोबाईल?
अरे तसं नाही, त्यांना व्हिडिओ, अरे त्यांना ना माझा व्हिडिओ शूट करायला दिलाय.
मग दुसऱ्या कोणाला पण द्यायचा ना.
अरे तसं नाही, कसं त्यांना माहित आहे ना त्यातलं कसं आहे, मी ब्लॉगर आहे ना. हॅलो हॅलो, thank you.
हा,
यो पण लय हँडसम आहे.
तो माईक वाज आहे.
तुझी प्रॉपर्टी आहे शिर्डीत.
मला त्या गाण्याचं महत्व आज लय कळतंय. काय राव, तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं.
तर मी काय बोलतो, मी नी आहे ब्लॉगर.
बिलॉगर आहे बर, म्हणजे
ब्लॉगर आहे म्हणजे ते युट्यूबवर व्हिडिओ बनवतात ना, खावा पिवाचे, खेळायला जावाचे, तर मी बनतात.
ते जाऊ दे. मी तुला डायरेक्ट प्रश्न विचारतो, गाडीबद्दल तुला काय माहिती मला सांग.
हा, गाडीमध्ये मला सगळं माहित आहे आणि मला गाडी शिकायची आहे.
तुला सिग्नल माहित आहे?
माहित आहे, मंगलपासून देत आहेत ना तिकडे बसून.
अरे ते.